रडताय तुम्ही?
हो सर.
रडताय तुम्ही का हो?
हो सर. बाळाचं प्रेम, बाळाची आपुलकी.
हं? नेमकं म्हणजे असं काय एवढं असं हुंदकं येतं, तुम्ही बाहेर गेलात तुम्ही आता काय तुम्हाला इथे एखादं बाळ आल्यानंतर काय वाटतं?
आनंद वाटतो बाळ आल्यानंतर, बाळाची आपुलकी, बाळाचे प्रेम.
तुम्ही ज्यावेळेस बाळांना हातामध्ये
पेटीत टाकलेली, मंदिराच्या पायरीवर सोडलेली, मस्जिदच्या पायरीवर सोडलेली.
काय म्हणता? बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळ्या बातम्या, वेगळ्या मुलाखती, शहरामध्ये गावखेड्यामध्ये नेमकं काय घडतंय हे मी तुम्हाला दररोज एका वेगळ्या पद्धतीने जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर चार कोटीपेक्षा जास्त आहेत. तुम्ही आताच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळ्या मुलाखती, कधी न ऐकलेलं, कधी न बघितलेलं असे विषय सतत मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता उस्मानाबाद धाराशिवच्या शहरा या शहरात आहे मी आता, आणि इथं एक शिशुगृह उघडले, म्हणजे सुरू केलंय. आता शिशुगृह म्हणजे काय आहे आणि शिशुगृह कसं असतं, त्याबद्दल नेमकं काय आहे, मध्ये जाऊन नेमकं कसं आहे आणि शिशुगृहामध्ये काय असतं, तुमच्या मनातल्या शंका कुशंका मी तुम्हाला सर्व या विषयावर माहिती आज सांगणारा ग्राउंडचा रिपोर्ट करणार आहे. मी आता शहरातच आहे आणि सेंटर बिल्ड सेंटर बिल्डिंग म्हणजे शासकीय इमारत जी आहे, मध्यवर्ती इमारत, त्या इमारतीपासून इकडे बायपास म्हणजे बार्शी नाक्याकडे जाणारा हा जो रोड आहे, या रोडला डाव्या बाजूला इथं सह्याद्री अंकुर शिशुगृह धाराशिव सह्याद्री हॉस्पिटल आहे आणि तिथंच पहिल्या मजल्यावर इथं शिशुगृह उघडण्यात आलं आहे. आता या शिशुगृहामध्ये कसे मुलं असतात, त्याची माहिती, त्याचा नियम काय आहे, मी तुम्हाला सर्व आतमधला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार. मात्र इथे एक बोर्ड लावलेला आहे आतमध्ये जाताना आणि त्याला बाण पण दिलेला आहे. तर हे महाराष्ट्र शासनाचं आहे आणि जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी धाराशिव, श्री कुलस्वामिनी शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव संचलित, म्हणजे हे एका संस्थेच्या मार्फत चालवलं जातं आहे. विशेष दत्तक संस्था धाराशिव, म्हणजे हे दत्तक मुलगा मूल बाळ जर घ्यायचं असेल तुम्हाला तर या शिशुगृहामध्ये मिळणार आहे. त्याच्या खाली सह्याद्री अंकुर शिशुगृह धाराशिव असं लिहिलेलं आहे आणि इथं बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा व सु सुधारित अधिनियम दोन हजार एकवीस अंतर्गत महाराष्ट्र शासन मान्य महाराष्ट्राचं शासन मान्य शिशुगृह आहे. इथं बाण दाखवलेलं आहे ला-, लाल रंगामध्ये आणि इकडे आतमध्ये शिशुगृह आहे. आता आपण जाणार आहेत आतमध्ये. मात्र त्याच्या जिल्हा बाल संरक्षण अधि अधिकारी चाइल्ड लाईन असं लिहिलंय. त्याचा नंबर काय, संपर्क नंबर आहे ब्याण्णव सत्तर अकरा सत्याहत्तर झिरो सहा आणि दुसरा नंबर आहे ब्याण्णव तेवीस एकोणचाळीस सत्याहत्तर सत्याहत्तर. तुम्हाला संपर्क करायचा असता तर हा नंबर पण आहे आणि मी स्क्रीनवर खाली नंबर पण देणार आहे. मात्र शिशुगृह म्हणजे काय असते आणि इथं दत्तक मुलं मिळतात का, आणि इथं जर मुलगा बाळ सोडायचं असेल तुमचं किंवा शिशुगृहामध्ये पाठवायचं असेल तर त्याचे काय नियम आहेत आणि कोणत्या प्रकारचं बाळ इथं या शिशुगृहामध्ये असते, थेट आपण आतमध्ये जाऊ. मात्र परत सांगतो, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स चार कोटीपेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा, तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. आपण थेट आता आतमध्ये जाऊ आणि इथलं शिशुगृह जे आहे कसं आहे आपण बघूया थेट. चला आतमध्ये इकडे जायचं ना, इकडे तिकडे तिकडे जायचं. इथं पण बोर्ड दिसेल ना,
हां, ही बोर्ड.
हे पण बोर्ड बाहेरचं जे बोर्ड आहे तीच आहे ना, ही दहा अठ्ठ्याण्णव नंबर दिलेला आहे, म्हणजे हे हेल्पलाईन नंबर आहे, कुणी करू शकतो याच्यावर सगळ्यासाठी.
हां, ते सांगतो पण चाइल्ड लाईनचा नंबर आहे. वर बोर्ड आहे बरं काय.
कुठं ठीक आहे बर बर इथे चप्पल बाहेर सोडा म्हणतो. कार्यालय इकडे आहे ना, ऑफिस तिकडे आहे.
फक्त मध्ये बाळाचा चेहरा दिसेल असं शूटिंग.
नाही नाही दाखवायची नाही आपल्याला, ते दाखवायचीच नाही. बघा आता हे जे शिशुगृह आहे डाव्या बाजूला इथे इथं आतमध्ये कृपया चप्पला व बूट बाहेर काढून शिशु शिशुगृहामध्ये प्रवेश करावा. इकडं शिशुगृह आहे आतमध्ये. आता त्याचे काही नियम असतात. लहान बाळाचा चेहरा आपल्याला दाखवता येत नाही. आतमध्ये बाळ जरी असले तर नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे बंधन असतात आणि त्यामुळे मी त्यांचा चेहरा तुम्हाला दाखवू शकत नाही. त्याची पाठीमागची दाखवू बा बाजू दाखवू शकतो, बाळ खेळताना दाखवू शकतो, याचे काही शॉट मारणार आहे मी आतमध्ये जाऊन व्हिडिओ करणार आहे, ते सगळं दाखवणार आहे, पण काही नियमाचं सुद्धा आपल्याला पालन करावं लागणार आहे. त्या अनुषंगानं मी सर्व जे हे हा जो ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार तो नियमानुसारच दाखवावं लागेल, कारण लहान मुलाचं हे शिशुगृह आहे आणि इथून मुलं दत्तक घेणार आहेत, त्याची काळजी घेतली पाहिजे. नेमकं काय आहे, नियम कसे आहेत, मी सर्व तुम्हाला दाखवणार आहे. आपण आतमध्ये प्रवेश करूया. इथून आतमध्ये जायला प्रवेश आहे, बंदिस्त आहे सगळं. याच शिशुगृहामध्ये आपण आतमध्ये प्रवेश करणार आहेत. बघूया आपण नेमकं शिशुगृह जे आहे ते कसं आहे आतमध्ये, बघूया आपण. चला आता आतमध्ये जाऊ. बघा आपण आतमध्ये प्रवेश करणार आहेत आणि इथं शिशुगृहामध्ये प्रवेश केल्यानंतर नेमकं कसं आहे आतमध्ये, या बाजूला इकडे शिशुगृह आहे, इकडे पाळणे दिसतात आणि इकडे वर दाखवा कॅमेरा, इथं C C T V camera सुद्धा लावलेला आहे. मी तुम्हाला सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. शहरामध्ये सुरू असलेलं शिशुगृह आणि या शिशुगृहामध्ये नेमकं कसं आहे, त्याचा नियम काय आहे, कोण चालवतंय, आतमध्ये कोण असतंय, किती बाळ आहेत, काय नेमकं सर्व सविस्तर आपण बघूया. आतमध्ये प्रवेश करूया. आतमध्ये थोडा कॅ हे दाखवा, थोडा उजाड घ्या थोडा, आणि नेमकं कसं आहे आपण शिशुगृह बघूया. एक नजर टाकूया इथं आतमध्ये. इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ नऊ पाळणे आहेत इथं आणि ह्या पाळण्याचे लोखंडी आहेत इथं. वर एक लावलेला आहे, खाली एक आहे. आता काही नियम आहेत, मी तुम्हाला सुरुवातीला आतमध्ये येताना सांगितले. इथं बाळ आहेत आतमध्ये. इकडं हे बघा, चेहरा दाखवता येत नाही कॅमेरामॅनला, फक्त याचा वरचा व्हिडिओ घ्या, आतमधला नाही. इकडं पण दाखवा, इथं पण आहे. असे पाळणे आहेत इथं लावलेले, सुंदर आहे. वर दोन फॅन आहेत, बाळ रडतंय तिकडे, आवाज येतोय बाळाचा. इथं छोट्या बाळाचा सुद्धा छोटा पाळणा आहे इकडं, हे बघा, हा असा पाळणा आहे. आता हे नेमकं जे आहे कसं आहे काय आहे, इथं दोन मॅडम पण आहेत, मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. पण हे शिशुगृह जे आहे, तुम्ही सुद्धा या शिशुगृहाला भेट देऊ शकता आणि मदत सुद्धा करू शकता, कारण हे शिशुगृह जे आहे ते विनाअनुदानित आहे आणि मोफत चालवलं जातं. नेमकं काय नियम आहेत बघूया आपण. इथं मॅडम पण आहेत. काय नाव आहे तुमचं मॅडम?
सर्व क्षीरसागर प्रियंका माझं नाव आहे.
बरं, कुठले तुम्ही?
मी इथलीच शाहूनगरची, धाराशिवमध्ये.
बरं, कधी कधीपासून करता तुम्ही इथं काम?
मी तरी आता ल नवीनच लाग चालू झाले लागले, एक महिना तरी झाला.
बरं बरं, कसं असतं बरं आता इथे शिशुगृह म्हणजे इथं कुठले बाळ असतात, ते कसे, कुठून येतात तिथं?
हां. बाल समितीकडून आणलेले बाळा असतात.
बरं, तुम्हाला काय त्रास होतो बाळ सांभाळताना वगैरे, कसं असतं सर?
नाही सर, उलटा आमच्या बाळांसारखं आम्ही त्यांना ट्रीट करतो. आम्ही स्वतःच्या बाळांसारखं त्यांना सांभाळतो. आम्हाला बाळांचा त्रास काहीच होत नाही.
तुम्ही एवढे छोटे बाळ सांभाळता तुम्ही, तुमच्या डोळ्याला डोळ्यात पाणी आल्यासारखं वाटतं काय?
हो सर. नाही सर, आपली कृतज्ञता, बाळांपर आपुलकी हे त्यामुळे बाळांना जरा बाळाचं थोडंसं खलास वाटतं.
मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवतो. आणखीन पण आहे तिथं. मॅडम येता का आतमध्ये?
काय झालं तुम्हाला? काय रडताय? रडताय तुम्ही का हो?
हो सर. बाळाचं प्रेम, बाळाची आपुलकी.
नेमकं म्हणजे असं काय एवढं असं हुंदकं येतं तुम्ही बाहेर गेलात तुम्ही आता काय तुम्हाला इथे एखादं बाळ आल्यानंतर काय वाटतं?
आनंद वाटतो बाळ आल्यानंतर, बाळाची आपुलकी, बाळाचे प्रेम.
तुम्ही ज्यावेळेस बाळाला हातामध्ये घेता, तुम्ही मांडीवर घेता, त्याला त्याची सेवा करता,
हो करता, सेवा करता, बाळ मांडीवर घेता, बाळाला दूध पाज,
या बाळाचा असा आवाज ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
आपुलकी वाटते, छान वाटतं. हो.
असं शिशुगृह साम शिशुगृहामध्ये काम करताय तुम्ही,
शिशुगृहामध्ये काम करतो.
काय संदेश कराल तुम्ही? काय संदेश कराल तुम्ही?
बाळ
शिशुगृहामध्ये आलं पाहिजे.
हो आलं पाहिजे शिशुगृहामध्ये.
तुम्ही ज्यावेळेस घरातून निघता, इथे येता तुम्ही आणि इथून तुम्ही परत जाता, तुम्ही जाताना काय वाटते बरं तुम्हाला?
हो.
याला सोडून जाता तुम्ही त्यावेळेस?
सोडून जाऊ वाटत नाही बाळाला. हो.
तुम्हाला मुलं आहेत?
हो आहेत, दोन मुली आहेत.
किती आहेत मुलं तुम्हाला? इथे इथून तुम्ही ज्यावेळेस घरी जाता, ह्या बाळाची आठवण येते तुम्हाला?
हो येते की आठवण. हो कधी येऊ वाटते, बाळाला भेटावं वाटते. हो
मग त्यावेळेस काय करतात?
येऊन भेटतो. हो वेळ झाली तर लवकर जात ना, जाऊ वाटत नाही इथून. हो.
तुम्ही इथे किती दिवस झालं काम करता?
सर चार महिने झाले आता.
चार महिने झाले. सुरुवातीला तुम्ही इथं प्रवेश केला त्यावेळेस काय वाटलं तुम्हाला? त्या बाळाला पलीकडे गेला,
इथं म्हणजे आनंदाचं वातावरण झालं, असे आपुलकी भेटली, बाळाची प्रेम भेटलं. हो.
इथं कोण लोक येतात भेट द्यायला?
येतात की.
बरं, आता हे बाळ तुम्ही किती महिन्यापासून किती वर्षापर्यंत सांभाळू शकता? असं
सर हे बाळ का
किती दिवसाचे बाळ येतात बरं इथं?
हे बाळ तीन चार दिवस जन्मून झालेली बाळ इथे येतात. आम्ही सात आठ महिने होईपर्यंत सांभाळतो. हो.
आणि नंतर हे दत्तक देतात बाळ तुम्ही?
हो.
तुम्ही ज्यावेळेस दत्तक देता, हे एखादं बाळ दत्तक घेऊन जातात त्यावेळेस सोडावं असं वाटतंय तुम्हाला जरा?
नाही, सोडू वाटत नाही.
दत्तक दिलेल्या बाळाशी संपर्क करता तुम्ही कधी?
पण नाही
नाही, ज्यांना दत्तक दिले त्यांच्याशी कधी संपर्क करता का नंतर दत्तक दिल्यानंतर?
नाही केला आणखी.
नाही केला.
हो.
बरं. बघा, शिशुगृह जे असतं ना, डोळ्यात पाणी येण्यासारखं असतं. जन्मलेले मुलं इथं सांभाळले जातात आणि विशेष म्हणजे बघा बाळाचा आवाज येतोय, विशेष म्हणजे तीन चार दिवसाचं बाळ असतं आणि त्या बाळाला इथं या शिशुगृहामध्ये सोडलं जातं. अतिशय महत्त्वाची बातमी आहे, महत्त्वाचा विषय आहे. आपण हे शिशुगृह जे चालवतात ते दापके डॉक्टर आहेत, त्याच्यावर नियंत्रण ठेवतात, त्यांच्या वडिलाच्या नियंत्रणाखाली सगळं चालतं. मात्र उगय साहेब, आता इथं ज्यावेळेस आम्ही आतमध्ये प्रवेश केला त्यावेळेस दोघींचे पण डोळे भरून आले होते आणि तुमचे पण आले. काय वाटतं बरं एकंदरीत आता तुम्ही इथं एवढंही चालवताय म्हटल्यानंतर कसं हे सुचलं कसं एकंदरीत असं म्हणजे?
आपल्या जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये शून्य ते सहा वर्ष वयोगटातील लहान बाळाचा निवासी प्रकल्प नव्हता आणि मी स्वतः बालरोगतज्ञ असल्यामुळं आणि सामाजिक जाणीव असल्यामुळं हा प्रकल्प मला सुरू करावा वाटला. ज्या मुलांना कुणीच नाही, आई नाही, वडील नाही किंवा समाजासमोर त्या मुलाला ती आई आणू शकत नाही, अशी माता आहे किंवा अशी फॅमिली आहे, त्यांच्या बाळाचा सांभाळ करणं आणि शासकीय नियमाप्रमाणे त्याचं पालनपोषण करणं आणि भारतीय दत्तक विधान कायद्याच्या अंतर्गत त्या बाळाला आनंदाचं आणि स्वतःचं एक चांगलं कुटुंब मिळवून देणं, यासाठी हा प्रकल्प सुरू केलेला आहे.
सुरुवात तुम्ही केली कशा, नेमकं हे सुचलं कसं आणि इथं कसं काय सुरू केलं तुम्ही? आपल्याकडे आहे का असं कुठं? महाराष्ट्रात किती ठिकाणी आहे?
महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये आहे, पण आपल्या जिल्ह्यामध्ये हे नव्हतं. ह्यापूर्वी मी चाइल्डलाईन या संस्थेचं काम करत होतो आणि चाइल्डलाईन ही संस्था लहान मुलांच्या कार्य कर्तव्यासाठी, कार्यासाठी काम करणारी एन जी ओ आहे. आणि अशा वेळेला आम्हाला जी लहान मुलं मिळायची, कचऱ्याच्या पेटीत टाकलेली, मंदिराच्या पायरीवर सोडलेली, मस्जिदच्या पायरीवर सोडलेली, अशी बाळं आम्ही अशा पद्धतीच्या अनाथ शिशुगृहामध्ये नेऊन सोडायचो, सोलापूर, पंढरपूर अशा ठिकाणी.
काय म्हणता?
आणि आपल्या जिल्ह्यामध्ये हे नव्हतं म्हणून मला ह्याची सुरुवात करावी वाटली.
अच्छा, कधी सुरुवात केली, किती दिवस झालं?
ह्या प्रकल्पाला सुरुवात करून जवळपास आता आठवा महिना आहे, नववा महिना सुरू होईल. आपला जिल्हा तसं पाहिलं तर छोटा आहे महाराष्ट्राच्या नकाशामध्ये, लोकसंख्या कमी आहे, तरी देखील ह्या आठ महिन्यामध्ये आत्तापर्यंत जवळपास सहा बालके या ठिकाणी दाखल झाली आणि त्यातली दोन बालके भारताच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे भारतीय दत्तक विधान कायद्याअंतर्गत दत्तक देखील गेलेली आहेत.
बरं. दत्तक तुम्ही दिलं त्यावेळेस ही जी इथं आलेले बाळ होते, किती किती वयाचं होतं त्यांचं वय?
आपल्याकडं हा प्रकल्प जो आहे तो शून्य ते सहा वर्ष वयोगटातील लहान बाळांचा आहे. याच्यामध्ये आपल्याकडं जे आलेलं होतं बाळ, त्यातलं एक बाळ तर जन्मल्यानंतर एका तासामध्ये आलेलं बाळ होतं. एक बाळ हे वयाच्या पाचव्या दिवशी आलेलं आहे, एक बाळ वयाच्या तेराव्या दिवशी आलेलं आहे, एक मुलगी आहे ती तिसऱ्या दिवशी आलेली आहे जन्मल्यानंतर, एक दुसरी मुलगी आहे ती पाचव्या दिवशी आलेली आहे, एक मुलगा आहे तो पाचव्या दिवशी आलेला आहे. यामध्ये मुलं आणि मुली दोघंही बाळ या ठिकाणी आहेत. आणि ज्या बाळांना काही अशा काही ग घटना घडतात समाजामध्ये किंवा कुटुंबामध्ये, त्या बाळाला समाजासमोर आणू शकत नाही, अशा बाळाला आम्हीच या ठिकाणी सांभाळतो.
कसं वाटलं बरं तुम्हाला? तुम्ही पहिलं बाळ इथं घेतलं सुरुवातीला, काय वाटलं म्हणजे तुमच्या मनामध्ये काय भावना आली ती नेमकं हे पहिलं बाळ हातामध्ये घेतलं तुम्ही आणि तुमच्या इथं आलं?
हां, आपल्याकडं ज्यावेळेला हे बाळ दाखल केले जातात, हे कोर्टाच्या प्रक्रियेकडून केले जातात. आपल्या जिल्ह्याला बालकल्याण समिती आहे आणि त्या बालकल्याण समितीला कोर्टाचा दर्जा आहे. त्यामुळं समाजामध्ये कुठंही जर बाळ सापडलं किंवा मी आता सांगितलं की कचऱ्याच्या पेटीमध्ये असेल, मंदिराच्या पायरीवर असेल, मस्जिदीमध्ये असेल किंवा कुठेही
अशी बाळं टाकतात त्याच्यामध्ये.
अशी बाळं ज्या ठिकाणी सोडले जातात त्यावेळेला एखादा ज्याला जागरूक नागरिक असतो तो पोलिसांना संपर्क करतो, आम्हाला संपर्क करतो आणि त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटचे लोक किंवा आमचे स्वयंसेवक त्या ठिकाणी जातात आणि त्या बाळाला घेतात, त्या बाळाचा इलाज करतात, त्याची तब्येत कशी आहे ते अगोदर पाहतात आणि त्यानंतर पोलीस कंप्लेंट झाल्यानंतर कोर्टाकडून त्या बाळाला आमच्याकडे पाठवलं जातं.
बरं, सुरुवातीला आल्यानंतर आल्यानंतर काय तपासण्या वगैरे काय करतात, त्याची काळजी कशी घेतली जाते?
ज्यावेळेला आपल्याकडं अशा पद्धतीचं बाळ येतं, मग ते फेकून दिलेलं असेल किंवा स्वतःहून सरेंडर केलेलं बाळ असेल, बऱ्याच वेळेला अशी परिस्थिती असते की कुमारी माता असते किंवा एखाद्या मुलीवरती महिलेवरती बलात्कार झालेला असतो आणि अशातनं ह्या बाळाचा जन्म होतो. अशा वेळेला त्या मुलीला किंवा महिलेला आम्ही मानसिक आधार देतो, इमोशनल सपोर्ट देतो आणि त्या बाळाचा जन्म खाजगी हॉस्पिटल असेल किंवा सरकारी दवाखाना असेल कुठेही झाला तर लिगली त्या मातेच्या किंवा तिच्या नातेवाईकांच्या परवानगीने आणि शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे त्यांचं ॲफिडेविट घेऊन त्यांचं नाव गुप्त ठेवून आम्ही त्या बाळाला या ठिकाणी दाखल करून घेतो.
इथं काय अनुदान वगैरे मिळतं तुम्हाला? कसं चालवत आहे सगळं?
हा जो प्रकल्प आहे तो सध्या विनाअनुदानित तत्वावरती आहे आणि हा प्रकल्प आम्ही स्वतःच्या पैशा खिशातले पैसे खर्च करून आणि लोकसहभागातनं हा प्रकल्प आम्ही चालवतो.
समाजातले काही दानशूर व्यक्ती असतील, संस्थाचे कुठले असतील, मदत करतात इथं?
हां, निश्चितच. आणखी हा प्रकल्प जास्त लोकांना माहिती नाही. आपल्या माध्यमातून तो आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर्स कोटी कोट्यवधी लोक आहेत, त्या माध्यमातून लोकांपर्यंत हा मेसेज जाईलच. या ठिकाणी भेट देणारे लोक आहेतच, पण आपल्या माध्यमातून हा मेसेज मला द्यायचा आहे की जे कोणी हा व्हिडिओ पाहणार आहेत त्यांनी अवश्य या ठिकाणी भेट द्यावी. समाजाची एक बाजू आपण पाहतो, पण समाजामध्ये दुसरी देखील अशी बाजू आहे की आपण ह्या ठिकाणी बघतो की अशी मुलं टाकून दिलेली असतात, त्यांना सांभाळायला किंवा समोर समाजासमोर आणायला बरीचशी कुटुंब तयार नसतात. अशी बाळं आम्ही त्या ठिकाणी सांभाळतो. या ठिकाणी भेट देणारे बरीचशी मंडळी आहेत, ते या ठिकाणी भेट देतात. कुणाचा वाढदिवस असेल, कुणाच्या लग्नाचा वाढदिवस असेल, कुणाच्या घरचं श्राद्ध असेल, कुणा
मदत कशा स्वरूपात स्वीकारता तुम्ही? आर्थिक स्वरूपात का अन्नधान्य वगैरे असं काही,
सर्व स्वरूपामध्ये आपण मदत स्वीकारतो.
कपडे वगैरे असं काही?
मदत आपण सर्व स्वरूपामध्ये स्वीकारतो. आर्थिक स्वरूपामध्ये असेल, आपलं बँक बँक अकाउंट आहे, स्कॅनर आहे, अकाउंट डिटेल्स आहेत, डायरेक्ट खात्यावरती पण पैसे आपण स्वीकारतो किंवा वस्तू स्वरूपामध्ये देखील स्वीकारतो. या ठिकाणी बऱ्याचशा लोकांनी, दानशूर व्यक्तींनी ज्या शिशुगृहासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत, पाळणा असेल, वॉशिंग मशीन असेल, फ्रीज असेल, भांडेकुंडे असतील, गॅस असेल, सिलेंडर असेल, हा अशा वस्तू दिलेल्या आहेत आणि यापुढे देखील त्यांचा देण्याचा मानस आहे.
कसं काय काय इथं दुसरं कुठं कुठं आहे आणखी, म्हणजे याच्यासाठी नियमावली काय आहे?
भारतीय दत्तक विधान कायदा दोन हजार पंधरा आणि सुधारित कायदा दोन हजार एकवीस या अंतर्गत <clears throat> शासनानं, केंद्र सरकारनं जी ठरवून दिलेली गाईडलाईन आहे त्याप्रमाणे या ठिकाणी सर्व सोयी सुविधांनी आम्ही या ठिकाणी सगळ्या सोयी केलेल्या आहेत. बाळासाठी जे स्वच्छ आणि सदृढ वातावरण आहे ते वातावरण आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. प्रत्येक रूममध्ये C C T V camera आहे आणि त्या मुलांना काळजी घेण्यासाठी केअरटेकरची संख्या बाळांच्या संख्येप्रमाणे आहे. Round the clock twenty four hours या ठिकाणी केअरटेकर महिला त्या बाळांची काळजी घेतात. <clears throat> त्या बाळा बाळांचं दूध पाजणं असेल, त्या बाळाला आंघोळ घालणं असेल, नाहूमाखू घालणं असेल, त्याची संडास साफ करणं असेल, त्याचे कपडे धुणं असेल, या ठिकाणच्या सर्व केअरटेकर महिला स्वतःच्या आई जशी बाळाची काळजी घेते त्या पद्धतीनं या ठिकाणी काळजी.
किती महिला आहेत तिथे त्यांची सुरक्षा म्हणजे अं, हे करण्यासाठी, देखभाल करण्यासाठी?
या ठिकाणी सात महिला आहेत आणि त्या शिफ्ट वाईज ड्युटीप्रमाणे त्या ठिकाणी येतात आणि त्या मुलांची काळजी घेतात.
आता रडत होत्या महिला.
हां, कारण त्या जरी या ठिकाणी कर्मचारी म्हणून आलेले असतील तरी त्यांच्यामध्ये एक मातृत्व आहे आणि कुठलंही एक मनुष्य म्हणून पुरुष असेल किंवा महिला असेल, पुरुषांना स्वतःचे अश्रू दाखवता येत नाहीत, पण महिला इमोशनल असतात आणि ते अश्रू त्या भावनेतून त्या ठिकाणी व्यक्त करतात. स्वतःच्या मुलाची काळजी घेतल्याप्रमाणे त्या मुलाची काळजी घेतात. ठरलेल्या वेळेला दूध पाजणं असेल, आंघोळ घालणं असेल, त्याच्या तब्येतीची काळजी घेणं असेल, एखाद्या बाळाला साधी शिंक जरी आली तरी आमच्या डॉक्टरांकडे ते संपर्क करतात की या बाळाची तब्येत ठीक आहे का, त्याला चेक करायला आणतात. सह्याद्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलमध्ये बाळांची शंभ शंभर टक्के मोफत आणि स्वखर्चातून उपचार करण्याची जबाबदारी या सह्याद्री सह्याद्री अंकुर शिशुगृह.
काय नाव ठेवलं आहे शिशुगृहाला? अंकुर शिशुगृह म्हणजे असं नाव काय ठेवलं आहे?
अंकुर म्हणजे सह्याद्री हा सह्याद्री परिवाराचा एक शब्द आहे आणि त्या अंकुर म्हणजे जीवनामध्ये जी पालवी जशी फुटते, अंकुर जसं फुटतं त्या पद्धतीनं या टाकून दिलेल्या किंवा नाकारलेल्या किंवा नकोशा बाळांच्या आयुष्याचं अंकुर फुलवण्याचं काम आणि त्या अंकुराचं मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचा मानस या श्री कुलस्वामिनी शिक्षण प्रसारक मंडळाचा आहे.
किती मुलं आहेत आता?
सध्या आपल्याकडे चार मुलं दाखल आहेत, दोन दोन दत्तक प्रक्रियेमध्ये गेले, हां सहा आलेले आहेत.
आणि दोन दत्तक दिले, ते सहा अं, आले होते.
अशा बाळांची संख्या कमी असते कारण अशी बाळं काही कुठं बाजारात मिळत नाहीत किंवा शेतामध्ये अशी वस्तू पिकवली जात नाही. त्यामुळे अशा ज्या काही घटना आहेत अशा घटनेच्या माध्यमातून बाळ आपल्याकडे येतात.
बरं, तुम्ही आता हे दत्तक देताय, एखाद्याला जर दत्तक घ्यायचं असेल तर त्याची काय प्रक्रिया, कसं आहे नियोजन, कसं आहे?
या ठिकाणी जे बाळ आपल्याकडे येतं ते संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून महिला बालकल्याण विभागाच्या माध्यमातून आणि बालकल्याण समितीच्या माध्यमातून आपल्याकडे ते दाखल केलं जातं. या ठिकाणी दाखल केल्यानंतर आपण त्याचं आरोग्याची तर काळजी घेतोच, पण त्याची कायदेशीर कागदपत्र पण आपण या ठिकाणी बनवतो. बाळ ज्यावेळेला आपल्याकडे दाखल होतं त्यावेळेला कोर्टाकडून त्याचं नाव ठेवून फक्त एक सिंगल नाव असतं त्याचं, त्याच्या पाठीमागं वडिलांचं नाव नसतं, आईचं नाव नसतं, फक्त एका नावावरती बाळ या ठिकाणी दाखल होतं.
मग त्याचं आधार कार्ड असेल, त्याचा जन्माचा दाखला असेल किंवा सर्व कायदेशीर प्रक्रिया या माध्यमातून आम्ही करतो. आपल्याकडून जे दाखल झालेलं बाळ आहे त्या बाळाची माहिती आम्ही चोवीस तासाच्या आतमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे C A R A CARA, Central Adoption Resource Authority, या पोर्टलवरती त्या बाळाची सगळी माहिती आम्ही भरतो. ते बाळ सदृढ आहे का, त्या बाळाचा पुरुष जातीचा आहे, स्त्री जातीचा आहे का, त्याला काही अपंगत्व आहे का, बेबी हेल्दी आहे, या सगळा या सगळ्याची माहिती आम्ही त्या ह्याच्यावरती भरलेली असते.
अच्छा, एखाद्याला दत्तक घ्यायचं त्यांनी काय केलं पाहिजे मग?
हां, मग ही माहिती केंद्र सरकारच्या पोर्टलवरती CARA W W dot C A R A dot N I C dot in या पोर्टलवरती सगळी
कोणत्या पोर्टलवर उपलब्ध? मी पोर्टलची वेबसाईट पण देणार आहे खाली.
या पोर्टलवरती बाळाची नोंद केली जाते. ही झाली बाळाची बाजू. पण ज्या दाम्पत्याला किंवा ज्या कुटुंबामध्ये मूलबाळ नाही आणि ज्यांना दत्तक घ्यायचं आहे त्यांच्यासाठीची गोष्ट सांगतो की शासनाने या दत्तक विधान कायद्याच्या अंतर्गत काही अटी नियम सांगितलेले आहेत, त्याप्रमाणे ते जर दाम्पत्य त्यामध्ये इलिजिबल असेल तर त्याची नोंदणी नोंदणी देखील या सह्याद्री अंकुर शिशुगृहामधून आपण करून देतो. त्यासाठी मार्गदर्शन करतो. त्यासाठी आपल्याकडे वकिलांची टीम आहे, त्यासाठी आपल्याकडे सोशल वर्करची टीम आहे आणि त्यांची नोंदणी करून दिल्यानंतर जी शासनाची वेटिंग लिस्ट आहे त्या वेटिंग लिस्टमध्ये त्यांचा नंबर जातो आणि वेटिंग लिस्टप्रमाणे शासन त्यांना बोलवतं आणि ज्या ठिकाणी बाळ उपलब्ध आहे त्या ठिकाणी ते दत्तक दिलं जातं.
अच्छा, काय आव्हान कराल तुम्ही आता एवढं चालवताय तुम्ही?
हा पडद्यापाठीमागचं जे आयुष्य आहे की ज्यांना बाळ नको आहे अशा बाळांचा आपण सांभाळ करतो आणि ज्यांच्या आयुष्यामध्ये मूल बाळ नाही आहे, कारण आपण आज पाहतोय धकाधकीचं जीवन आहे, पेस्टिसाइड्स सगळ्या अन्नामध्ये आहेत, पोल्युशन आहे, उशिराची लग्न आहेत, सगळ्या मुला मुलींना स्वतःचं करिअर करायचं आहे, त्यामुळे उशिरा होणारे लग्न आणि ह्या सगळ्या प्रदूषण ह्या सगळ्या गोष्टीमुळं आपलं खानपान आणि लॅक ऑफ एक्सरसाइज म्हणजे व्यायामाचा अभाव यामुळं मुलांमध्ये असेल किंवा मुलींमध्ये असेल इन्फर्टिलिटीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. अशा वेळेला ज्यांना मूलबाळ होत नाही आपल्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून ज्यांच्या घरामध्ये दुःख आहे, मूल नसल्यामुळं बरेचसे कुटुंब असे आहेत की ज्यांना खूप दुःख आहे, अशा कुटुंबामध्ये आपल्या माध्यमातून एक आनंद फुलवण्यासाठी आणि त्या बाळांना एक हक्काचे आई वडील आणि एक चांगलं सुखी कुटुंब मिळवून देण्यासाठीचा हा प्रकल्प आहे.
अच्छा, बघा, अंकुर सह्याद्री अंकुर शिशुगृह उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये सुरू झालेलं आहे. इथं सहा बाळ आले होते. चार दिवसाचं असेल, दोन दिवसाचं असेल, आठवड्याचं असेल, अशा बाळाचं इथं संगोपन केलं जातं, तेही मोफत. आणि विना अनुदानित हे चालवलं जातं. हे अतिशय महत्त्वाची बाब आहे. मी इथं आतमध्ये आल्यानंतर इथं बाळं होते, खेळत होते. काही नियम असतो ते त्यांचे चेहरे दाखवता येत नाहीत, म्हणून मी त्यांचे तुम्हाला शॉर्ट दाखवलेले आहेत. आणि तुम्ही जर तुम्हाला मूल दत्तक घ्यायचं असेल किंवा तुम्हाला मदत करायची असेल, दानशूर व्यक्ती असतील समाजामध्ये, संस्था असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा कोणाचा वाढदिवस असेल, ज्यांना मदत करायची त्या लोकांनी जर अशा या ठिकाणी जर मदत केली या अशा शिशुगृहाला उस्मानाबाद धाराशिवमध्ये आहे, तुम्ही इथं प्रत्यक्ष येऊन भेट देऊ शकता, प्रत्यक्ष बघू शकता. इथं छोटे छोटे बाळं इथं आलेले आणि तुम्ही जर पाहिले इथं तर नक्की तुम्हाला सुद्धा मदत करावी अशी इच्छा होईल. मी आतमध्ये प्रवेश केल्यानंतर इथं बाळं पाहिले तर अक्षरशः इथं ज्या महिला आहेत त्यांची देखभाल करणाऱ्या त्यांच्या डोळ्याला सुद्धा पाणी आलं होतं. मी खाली नंबर दिलेला आहे, वेबसाईट दिलेली आहे, तुम्ही त्या नंबरला थेट फोन करू शकता आणि त्या वेबसाईटवर सुद्धा जाऊन माहितीसुद्धा इथं बघू शकता. तुम्हाला मूल दत्तक घ्यायचं असेल तर तुम्ही अधिकृत शासनाच्या नियमानुसार नियमामध्ये बसून तुम्ही इथं भेट देऊ शकता आणि नियमात बसून तुम्ही इथं इथली मुलंसुद्धा दत्तक घेऊ शकता. मी तुम्हाला दापके डॉक्टर जे होते आपल्यासोबत आता त्यांनी सर्व माहिती सांगितलेली आहे. मी तुम्हाला सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. उस्मानाबाद धाराशिवमध्ये हे सुरू असलेलं अंकुर शिशुगृह आणि या शिशुगृहामध्ये असलेले बाळ इथं देखभाल करत असलेल्या महिला, नेमकं काय वाटते तुम्हाला? इथं येऊन तुम्ही नक्की भेट देऊ शकता. इथला पण नंबर देणार आहे, त्यांना सुद्धा थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, सह्याद्री अंकुर शिशुगृह, उस्मानाबाद, धाराशिव.